लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक महाभयानक असा ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कला अद्वैतच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झालेला असतो आणि कला अद्वैत डिवोर्स घेणार असतात आणि ते भांडण आता राहुल, रोहिणी आणि नैना या तिघांनी लावलेलं असतं. परंतु अद्वैत कलाला डिवोर्स घेण्यासाठी 180 दिवस एकत्र राहावं लागत असतं, म्हणजेच त्यांना 6 महिने एकत्र काढायचे असतात. ते दोघेजण 6 महिने एकत्र राहणार सुद्धा असतात. तर आता कला अद्वैत डिवोर्स का घेणार आणि कला अद्वैतचं भांडण राहुल, रोहिणी आणि नैना कसं लावणार ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे अद्वैत कलाची रोजची भांडणं होतच असतात, परंतु यावेळेस त्यांची भांडणं इतकी टोकाला गेलेली असतात की ज्यामुळे आता ते दोघेजण म्हणजे कला अद्वैत डिवोर्स घेणार असतात. आणि त्यांच्या याच भांडणामुळे कला चांदेकरांचं घर सोडून खरेंच्या घरी आलेली असते. अद्वैतला या परिस्थितीबद्दल खूप वाईट वाटत असतं आणि अद्वैत खूप दुःखी असतो. त्यानंतर अद्वैत आता कलाला चांदेकरांच्या घरी परत आणण्यासाठी खरेंच्या घरी जातो. तर आता अद्वैत तिकडे पोहोचल्यानंतर खरेंच्या घराचा दरवाजा ठोठावतो. इतक्यातच तिथे काजू कोण आहे असं ओरडत दरवाजा उघडते. काजू पाहते तर काय, दरवाजावरती अद्वैत उभा असतो. हे पाहून काजूला जरा धक्काच बसतो. काजू म्हणते, तुम्ही इथे कसं काय? इतक्यातच तिथे संगीता येते आणि ती म्हणते, काजे कोण आहे? यावेळी आपल्या घरी कोण आलंय? तिकडे येऊन संगीता जेव्हा अद्वैतला दरवाजामध्ये पाहते तेव्हा तिला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही इथे काय करताय? अद्वैत हा कलाला हाक मारत असतो. इतक्यातच तिथे दिनकर येतो आणि तो म्हणतो, अद्वैतराव तुम्ही इथे काय करताय? तर तिथे संगीता म्हणत असते, जावई बापू तुम्ही याआधी जेव्हाही आमच्या घरी यायचा तेव्हा मला खूप अभिमान वाटायचा, खूप भारी वाटायचं, परंतु यावेळेस मला तुमची खूप लाज वाटते. तेव्हा दिनकर म्हणतो, अद्वैतराव तुम्ही माझ्या कलाचा खूप छळ केला आहे, तुम्ही तिला खूप दुखावलं आहे. मी आता यापुढे आणखीन काहीही बघू शकत नाही. आता जे झालं ते बस झालं, यापुढे मी काहीही खपवून घेणार नाही. तुम्ही इथून निघून जा. अद्वैत दिनकरचं न ऐकता आतमध्ये येतो आणि म्हणतो, मला कलाला भेटायचंय, मला एकदा तिच्याशी भेटू द्या, तिला बोलू द्या. अद्वैत कलाकडे गेल्यानंतर कला म्हणते, अद्वैत आता बोलायला काय उरलंय? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला मला तुला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मला आपल्या डिवोर्सबद्दल बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी सर्वांसमोर सांगितलं आहे ना आता आपला डिवोर्स झाला आहे म्हणून, आपण आता वेगवेगळे झालेले आहोत.
तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू प्लीज माझं ऐकून तरी घे. मला तेच सांगायचंय, जर आपल्याला डिवोर्स पाहिजे असेल म्हणजे आपल्याला वेगळं व्हायचं असेल. तेव्हा कला म्हणते, म्हणजे नेमकं काय बोलायचंय तुला? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला कोर्टाचे ऑर्डर आलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याला वेगळं होण्यासाठी आता 180 दिवस एकत्र राहावं लागेल. मग तेव्हाच आपल्याला डिवोर्स मिळेल. कारण त्यांना आणखीनही वाटतंय की आपलं नातं हे जुळू शकतं. तेव्हा कला म्हणते, मला तुझ्यासोबत राहायचं नाहीये चांदेकर. असं म्हणून ती निघून जाते. इतक्यातच अद्वैत कलाचा हात धरतो आणि तिला थांबवतो. कला म्हणते, अद्वैत आता काहीही होणार नाहीये. मी तुला एकदा सांगितलं ना, आपण आता वेगवेगळं झालेलो आहोत. आता काहीही होऊ शकत नाही. तू उगाचच हट्ट करू नकोस. अद्वैत म्हणतो, कला मला सर्व काही मान्य आहे, परंतु आपल्याला कोर्टाचे ऑर्डर तर मानावेच लागतील. त्याशिवाय आपल्याला डिवोर्स मिळणारच नाही. मला माहिती आहे हे तुझ्यासाठी खूप अवघड आहे, परंतु कला तुला माझ्यासोबत राहावं लागेल आणि आता तू चांदेकरांच्या घरी परत येणार आहेस. हा माझा शेवटचा निर्णय आहे. कला म्हणते, अरे अद्वैत मी तुला एकदा सांगितलं आहे ना, तू इथून निघून जा बर. आपल्या दोघांना डिवोर्स घ्यायचा आहे आणि त्यासाठीच आपण आता एकत्र राहणार आहोत. तेव्हाच तिथे कला खूप चिडते आणि ती अद्वैतवरती हात उचलते. कला खूप चिडलेली असते. कलाला चिडलेलं पाहून अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. तर आता कला अद्वैतच्या एका भांडणामुळे त्यांनी वेगवेगळं होण्याचं ठरवलेलं असतं आणि ते भांडणसुद्धा राहुल, रोहिणी आणि नैना या तिघांनी लावलेलं असतं. नैना ही नेहमीच अद्वैत कलाला एकत्र पाहून त्यांच्यातील वाढलेलं प्रेम पाहून खूप जळत असते आणि कलाही अद्वैतसोबत राहू नये असं नैनाला वाटत असतं. आणि आता त्याचमुळे त्यांनी कला अद्वैतचं भांडण लावलेलं असतं आणि त्यांचं प्लॅनिंग सक्सेसफुलसुद्धा झालेलं असतं. तर इकडे खरेंच्या घरी अद्वैत चक्क आता कला पुढे हात जोडून कलाला म्हणत असतो की कला मला माफ कर, रागाच्या भरात तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो. मला तुझ्यासोबत असं वागायचं नव्हतं. कला तू प्लीज फक्त एकदाच माझ्यासोबत चल. अरे अद्वैत बास झालं आता, मी तुला एकदाच सांगितलंय, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी तू काहीही केलं तरी तुझ्यासोबत येणार नाहीये. तर तिथे कला अद्वैतचं बोलणं चालू असतं. इतक्यातच तिथे संगीता म्हणते, आम्ही आमच्या कलाला आता एक क्षणही तुमच्यासोबत थांबू देणार नाही आहोत. तर तिथे अद्वैत आता खूपच हट्टाला पेटलेला असतो आणि अद्वैत म्हणत असतो, कला प्लीज प्लीज तू एकदा माझं ऐकून घे. कला जर आपल्याला डिवोर्स पाहिजे असेल तर कोर्टाचे ऑर्डर तर पाळावेच लागतील. जर आपण 180 दिवस एकत्र नाही राहिलो तर आपल्याला डिवोर्स कधीच मिळणार नाही. असं म्हणून अद्वैत आता तेथून निघून जात असतो. इतक्यातच कला अद्वैतकडे जाते आणि ती म्हणते, अद्वैत मी तुझ्यासोबत येण्यासाठी तयार आहे. तेव्हा दिनकर म्हणतो, कला तू हे काय बोलत आहेस? आता तुमच्या दोघांमध्ये इतके भांडणं झाली तरीसुद्धा तू आणखीन त्यांचं का ऐकत आहेस? तेव्हा कला म्हणते, बाबा मला पूर्ण आयुष्यभर चांदेकरांच्या घरातून आणि या अद्वैतच्या आयुष्यामधून निघून यायचं असेल तर मला तेवढे दिवस तर याच्यासोबत राहावं तर लागेलच आणि फक्त 180 दिवसांचा तर प्रश्न आहे. असं म्हणून कला बाहेर येते, म्हणजे चांदेकरांच्या घरी येण्यासाठी निघते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू माझं ऐक, त्या दिवशी जे झालं ते चुकून झालं. कला म्हणते, अद्वैत त्या दिवशी जे झालं आहे ते होऊ दे, तू आत्ता शांत चल, उगाचच इथे बाहेर काही तमाशा करू नकोस. देवी आईला तू प्रार्थना कर की हे दिवस लवकरात लवकर घालव म्हणून, कारण आपण लवकरात लवकर एकमेकांपासून मोकळे व्हावं. अद्वैत हा कलाला कारमध्ये बसण्यासाठी सांगतो. कला म्हणते, अद्वैत मी तुझ्यासोबत कारमध्ये येऊ शकत नाही, माझं मी रिक्षाने येईन. त्यानंतर संगीता आणि दिनकर बाहेर येतात. संगीता म्हणते, आता तू त्या चांदेकरांच्या घरी एकटी जाऊ नकोस, आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येतो. जर तिथे त्यांनी आणखीन काही गोंधळ घातला तर तू एकटी काय करशील? आम्ही सुद्धा तिकडे येतो, आम्हाला त्यांच्याशी काही बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, आई तुला आता काय बोलायचं आहे आणि आता त्यांच्याशी बोलून काही फायदा नाहीये. कला म्हणते, आई आता तुमचा जेवढा अपमान झाला आहे तेवढा बस झाला, मी आणखीन काही होऊ शकत नाही. तेव्हा दिनकर म्हणतो, कला तू असं एकटी त्यांच्याकडे जाऊ नकोस, आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येतो. तर आता त्यानंतर ते तिघे म्हणजे संगीता, दिनकर आणि कला रिक्षाने येतात आणि अद्वैत हा एकटाच कारने येतो. तर इकडे सर्व चांदेकर बसलेले असतात आणि अद्वैत, कला व संगीता दिनकर यांना पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा सरोज अद्वैतला विचारते, अरे अद्वैत तू या मुलीला घरी परत का घेऊन आला आहेस? तुम्ही तर डिवोर्स घेतला आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, आई जर आम्हाला डिवोर्स पाहिजे असेल आणि आम्हाला वेगळं व्हायचं असेल तर आम्हाला 6 महिने एकत्र राहावं लागेल, त्याशिवाय आम्हाला डिवोर्स मिळणारच नाही, अशी कोर्टाची ऑर्डर आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, माझं एक स्वप्न होतं ते म्हणजे अद्वैत कलाचा संसार सुखी पाहायचा. मला त्यांना एकत्र पाहून खूप आनंद व्हायचा, परंतु आता तर खूप वाईट घडून बसलंय. तर आता कला अद्वैत एकत्र येणार का आणि तसं नाही झालं तर ते डिवोर्स घेणार का आणि आबा त्यांना वेगळं होण्यापासून वाचवणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.